Nandurbar रेल्वे स्टेशनवर प्लॅटफॉर्म क्रमांक तीनच्या पलीकडे नवीन तिकीट खिडकी बनविणे प्रस्तावित आहे. त्या ठिकाणी तिकीट काढण्यासाठी पटेलवाडी, बादशाहनगर असे कॉलनी परिसरातून येण्यास प्रवाशांना त्रास होईल, म्हणून प्रस्तावित नवीन रेल्वे टिकीट खिडकी त्या ठिकाणी करू नये, तसे करण्याचा प्रयत्न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, या आशयाचे निवेदन हिंदू सेवा सहाय्य समिती आणि व- नागरिकांनी वरिष्ठ मंडल अभियंता यांना सिनियर सेक्शन इंजिनियर राजेश रंजन यांच्यामार्फत दिले.
जय श्रीराम. आम्ही Nandurbarचे रहिवासींसोबत हिंदू सेवा सहाय्य समितीने आता वरिष्ठ मंडल अभियंता मुंबई सेंट्रल पश्चिम रेल्वे यांच्या नावाने सिनियर सेक्शन इंजिनियर यांना एक निवेदन दिलं. Nandurbar शहरातील रेल्वे स्टेशनवर आता नवीन खिडकी, तिकीट खिडकी मंजूर झालेली आहे प्लॅटफॉर्म क्रमांक तीनच्या पलीकडे, म्हणजे ज्या बाजूंना हे प्रवासी पायऱ्या उतरवतात त्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी जिथून लोकांना तिकीट काढण्यासाठी यायचं आहे तो एरिया पटेलवाडी बादशाहनगर असा आहे, तर तो कॉलनी एरिया आहे आणि त्या कॉलनी एरियामध्ये इतक्या आया भगिनींना आणि लोकांना येणं शक्य होणार नाही. भविष्याचा विचार करता, तिथे ट्रॉफिक बघता त्या ठिकाणी तो ती खिडकी त्या ठिकाणी न करता अन्य ठिकाणी करावी अशा आशयाचे निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि रेल्वे प्रशासन त्या संदर्भात सकारात्मक आहे की त्या ठिकाणी खिडक्या तिकीट खिडकी न करता अन्य ठिकाणी बनवण्यासाठी असं आश्वासन आम्हाला सिनियर सेक्शन इंजिनियर यांनी दिलेलं आहे.